खोडव्याचा आज बेसळ डोस चालू आहे. तर बेसळ डोस मध्ये काय टाकलं पाहिजे, तर भरपूर शेतकऱ्यांचं कन्फ्युज होत आहे. काय बी टाकलं जातंय, म्हणजे योग्य काय बेसल डोस टाकला जातो खोडव्याला, ती आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपण शेती संबंधित सगळं व्हिडिओ टाकल्या टाकल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती भेटून जाईल. तर आता आपण बेसळ डोस इथं मिसळायला चालू आहे. प्रत्येक जे आपल्या केळीला लागणार आहे, पोटॅश असू द्या, मायक्रोडोन असू द्या, ते सगळं कंटेन काय काय लागणार आहे ते आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे मी. तर व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला अपूर्ण माहिती भेटेल आणि तुमचा बेसल डोस थोडासा हुकून जाईल. तर आपण आता इथं पोटॅश घेतलेला आहे. आता पोटॅशमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो की पोटॅश कुठलं वापरलं पाहिजे, तर कन्फ्युज होतात की जास्तीत जास्त माझं तर म्हणणं आहे की पोटॅश वापरताना तुम्ही पांढरं पोटॅश वापरत जावा. कसं आहे, गोळी पोटॅश जरा लवकर विगरत नाही आणि त्याचा रिझल्ट थोडासा उशीर असतो, त्यामुळं आपल्याला शेतीला थोडी अडचण येते. त्यामुळे पांढरं पोटॅश तुम्ही चांगल्या कंपनीचं वापरा. चांगल्या कंपनीचं म्हणल्यावर आता कोरोमंडलचं भेटतंय, जय किसानचं भेटतंय, भरपूर कंपन्या चांगल्या आहेत त्या. आणि पोटॅशची जर कमतरता असेल तर आपल्या रानात तुम्ही बघू शकता, काही वेळेस करप्या यायला चालू होतो किंवा बुंदा नीट फुगत नाही, त्यामुळे ती पोटॅशच्या कमतरता असते ते. त्यामुळे आपल्याला पोटॅश 100% की बेसोडोस मध्ये टाकायचं आता. तर आता एकरमध्ये ही 2 एकरचा डोस चालू आहे. तर एकरमध्ये सगळी दोन दोन पोती आपण घेतली ती आणि 2 एकरचा डोस असल्यामुळं सगळी चार चार पोती येते ती इथं. तर आता इथं आपण युरिया बी टाकलेला आहे. आता युरिया आपण जय किसानचा वापरलेला आहे आणि युरियाची कमतरता भरपूर शेतकरी टाकतच नाहीत. की सगळ्यांचं म्हणणं येत आहे की युरिया टाकल्यावर घड गळते. तर सुरुवातीला आता नत्राची गरज असते जास्त. नत्र जर नसेल तर तुमच्या पानाचा कलर सुद्धा चेंज होतो, वाढ येत नाही, प्लॉटला काळोख येत नाही. त्यामुळे युरिया वापरला पाहिजे, फक्त की त्याचं प्रमाण जे आहे ते मापात पाहिजे. तर आता आपण दुसरा घेतलेला आहे इथं 10-26 घेतलेला आहे. आता 10-26 कुठल्या कंपनीत वापरायचं, बरेच जणांना कन्फ्युज होतं. तर आपण इथं जय किसान 10-26 वापरताय, कारण 10-26 मध्ये पोटॅश आलं जातं आणि फॉस्फरस बी येतंय, त्यामुळे आपल्या पिकाची वाढ चांगली, एक नंबर, बुंदा सगळं व्यवस्थित होतंय. त्यामुळे ही 100% खतं वापरलीच पाहिजे ती. आणि दुसरं आपण घेतलेला इथं आता आता आपण इथं सिलिकॉन बी घेतलेला आहे. सिलिकॉनच्या कमतरतेनं काय होतं, आपली पानं मोठी होत नाही ती, परत अशी बारकी बारकी यायला चालू होतात. तर सिलिकॉन असेल तर पानं एक नंबर मोठी व्हायला चालू होतात. तसंच सिलिकॉनच्या कमतरतेमुळे काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा आपण बघतो आपलं उन्हाळ्यामध्ये अडचण येते. सिलिकॉन जर नसेल तर पानावर काय होतं की चटा पडायला चालू होतो. आता पावसाळ्यात जास्त करून तसं काय होत नाही, तरी पण आपण सिलिकॉन घेतोय, कारण की सिलिकॉनचा चांगला रिझल्ट असतो. तर दुसरा आपण आता निंबोळी बी घेणार आहे. निंबोळी का वापरायचं? कारण निंबोळी पेंट जर नसेल तर निंबोळी पेंटमुळे काय होतं, आपलं जे मटेरियल आपण मिक्स करणार ती रानात टाकोस तर लगेच पाणी सुटतं. त्यामुळे निंबोळी पेंट 100% टाकली पाहिजे. ती आता 10-26 झालं, पोटॅश झालं, युरिया झालं, इकरी तुम्हाला दोन दोन पोती घ्यायची ती. हे आपला 4 एकर डोसा आहे म्हणून आपण इथं चार पोती आपली टाकत आहे ह्याच्यात. तर तुम्ही एकर घेत असाल तर प्रत्येकी दोन दोन पोती वापरा. आता पोटॅश झालं, युरिया झालं, सिलिकॉन झालं, निंबोळी झालं, मॅग्नेशियम राहिलं. मॅग्नेशियम बी एकरमध्ये तुम्ही दोन पोती घेतली तरी चालती किंवा एक पोतं घेतलं तरी चालतंय. तुमच्या तुमच्या बेसनुसार तुम्ही घेऊ शकता. आपण मॅग्नेशियम इथं आता चार पोती घेत आहे. दुसरं आपण आता मायक्रोटन टाकलं जात आहे. मायक्रोटन तुम्ही बघा, आपण कुठल्या कंपनीचं वापरलेलं आहे, तुम्हाला दिसत आहे. क्वालिटीला महत्व असतं. कसं आहे, आपण एवढं पैसे खर्च करायचो. मायक्रोटनची क्वालिटी बघा. आणि मायक्रोटन ही केळीचा सगळ्यात महत्वाचा घटक आहे. मायक्रोटनची जर कमतरता असेल तर प्रत्येक पिकामध्ये जाणवली जाते कमतरता, कारण की मायक्रोटन असेल तर ह्याच्यामध्ये मॅग्नीज आहे, कॉपर आहे, झिंक आहे, बोरान आहे. ह्याची जर कमतरता असेल तर केळी व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे प्रत्येक पिकात 100% मायक्रोटन वापरायला पाहिजे तर शेतकऱ्यांना, असं माझं म्हणणं आहे. तर आपण ही प्रत्येकी एकरी मायक्रोटन की नाही तुम्ही 20 किलो टाकू शकता एकरी. आपण इथं 40 किलो टाकत आहे. दुसरं आपण घेतलेलं आहे, तिकडे देव. तुम्ही बघू शकता, आता आपण जिओसील घेतलेला आहे. जिओसीलच्या कमतरता तुम्ही इथं बघू शकता, याच्यात सिलिकॉन आहे. आपल्या रोपाची जी आहे वाढ एक नंबर, म्हणजे अडचण येणार नाही वाढीसाठी, त्यामुळे आपण इथं घेत आहे. सगळं तुम्हाला ही जी आपण बॅगिंग जे घेत आहे की नाही बारक्या बारक्या, हे तुम्हाला एक 5-5, 10-10 किलोचं तुमच्या जशा ह्याच्यानुसार 100% तुम्हाला घ्यावं लागणार आहे. प्रत्येकी 10-10 किलो तर इकरी पाहिजे तर. आणि बेसल डोस जेवढा चांगला असेल तेवढं शेतकऱ्यांचा फायदा आहे, कारण बेसल डोस जर मध्ये जर तुम्ही चुकला तर पुढे तुम्हाला भरपूर अडचण येणार आहे. मॅग्नेशियम बी टाकलेलं आहे आपण इथं. मॅग्नेशियमची कमतरता असेल तर तुम्हाला माहित आहे पानं व्यवस्थित मोठी निघत नाही ती. मॅग्नेशियम 100% वापरलं पाहिजे. तर आता मॅग्नेशियम झालं, आपण चिवी चिवी वापरलंय बरं का. ह्याच्यामध्ये आपण चिवी चिवी चार बॅग टाकले आहे. इकरी तुम्हाला दोन वापरायचे आहे. चिवी चिवीची कमतरता असेल, चिवी चिवी मध्ये बी भरपूर नत्र आहे आणि फॉस्फरस बी आहे, त्यामुळे बुंदा बी व्हायला एक नंबर मदत होती, केळीची वाढ एक नंबर होती. फक्त जे आहे प्रमाण जे आहे नत्राचं फक्त आपल्याला मापात ठेवायचं आहे. आपण आता पोटॅश बी घेतलेलं आहे, ह्याच्यात कुठलीच कमतरता बेसळ डोस मध्ये नाही. आजच्या व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर माहिती भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मेन मुद्दा आपला राहिला हे, तर हे काय बरेच शेतकऱ्याला माहितच नाही. तर हे हुमिक. आता सगळं झालं पण मुळीच नाही चालल्यावर काय करणार आहे तुम्ही? त्या मुळी पाय काय ना काय पाहिजे तसं ना. त्यामुळे आपण इथं हुमिक घेतलेलं आहे. आपण हुमिक एकरी 10 किलो वापरणार आहे. प्रमाण बी मापात ठेवायचं. आपण ड्रिप मधनं बी सोडतो हुमिक, पण विषय कसा आहे, ड्रिप मधला आता कसं आहे, आपण बेसोडोस मध्ये थोडं वापरलं पाहिजे. तर ड्रिप मधलं थोडंसं महाग आहे, त्यामुळे बेसोडोचं थोडं स्वस्त राहतं, त्यामुळे आपण बेसोडोस मध्ये हुमिक वापरत आहे. तर हुमिकची आता तुम्ही क्वालिटी बघू शकता.
फक्त जे आहे बेसल डोस आपल्याला चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं उत्पादन एक नंबर येईल, आपल्याला एक्सपोर्टला काय अडचण नाही. आपला आता खोडवा आता एक्सपोर्ट होण्यासाठी आपण भरपूर त्याची मेहनत घेत आहे. मटेरियल आता हे आता पूर्णपणे आपण टाकून घेतलेलं आहे. साधारणतः आता आपल्या तिथं फक्त आता मायक्रोन्यूट्रन जे आहे फक्त टाकाय राहिले ते आणि जिओक्सिल हे 2-3 टाकाय राहिलेलं आहे. आणि टाकल्यानंतर जी पुढली काय प्रोसेस करायची, रानात कसं टाकलं जातं ते बी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करणार का, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे रानात किती प्रोसेस करावी लागते, पुढं माती किती लावली जाते, आपली खांदणी चालू आहे, ते सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आता बेसल डोस सगळा टाकून घेतलेला आहे. शेतकऱ्यांचं गणित कुठं हुकतं की बेसल डोस पूर्णपणे मिक्स करायचा नाही, तर ते बेसल डोस पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे. आपण इथे एक पलटी मारत आहे, एकच पलटी झालेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ते मिक्स झालाय. ह्याच्या आपल्याला अशा 3 पलटी घ्यायच्या आहेत, इकडून तिकडून असं 3 वेळा पलटी केली की नाही बेसल डोस चांगला मिक्स होतोय आणि आपल्याला रिझल्ट जाणवते. आपल्याला काय करायचं की सगळ्यांना व्यवस्थित घ्यायला पाहिजे, नाहीतर काय मिक्स नाही केलं की काय होणार, इकडं जाणार एक पोटॅश, इकडं सिलिकॉन जाणार, इकडं मायक्रोटॉन जाणार. त्यामुळे पूर्णपणे बेसल डोस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ह्याला पाणी सुटणार नाही. तुम्ही आज मिक्स करून ठेवा, 2-3 दिवसांना टाका तरी काय होणार नाही, कारण आपण निंबळपिंड ह्याच्यात वापरलेले आहे. निंबळपिंड शक्य असेल तर इकरी एक तर पोतं टाकलं पाहिजे, तर दोन नका टाका ना, पण इकरी एक तर पोतं 100% टाका. दोन जरी टाकलं तर तुमचाच फायदा आहे. तर आता पुढली प्रोसेस काय असती ते बी तुम्हाला कुठं मटेरियल टाकायचं ते बी सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बेसल डोस घेऊन रानात आली, आपण छाटणी करून व्यवस्थित प्रॉपर घेतलेली आहे. आणि एका पट्ट्यात आपण पूर्णपणे आपलं जे आहे ते पूर्णपणे जी पाला निघलाय, पिला निघली ती व्यवस्थित टाकलेलं आहे. आणि पिलाचं मॅनेजमेंट झालं इथं आपलं. आता आता कोंबड खत आपण इकडे 1.5 टन टाकलेलं आहे, बघू शकता. दुसऱ्या साईडला आपल्याला टाकायला जमणार नाही, कारण का भरपूर पाला असल्यामुळे आपल्याला थोडी अडचण येते. आता बेसळ डोस कसा टाकायचा, बरेच शेतकरी काय करणार माहित आहे का, इथनं एवढ्यातच बेसळ डोस टाकणार एवढ्यात, आणि इथली एवढी जागा रिकामी सोडणार आणि एवढ्यातच बेसळ डोस टाकणार. तर ही तर मला तर चुकीची पद्धत वाटते, कारण की आपल्या केळीच्या मुळ्या काळा इथं नसतात, फक्त केळी पुरत्या मुळ्यात चौकट पसरले असतात, जास्तीत जास्त बाहेरल्या साईड येतात. तर आपल्याला बेसल डोस कुठे टाकायचा आहे, आपल्याला बेसल डोस पुरेपूर आपलं जी ही पिलं आहे या पिलापासनं तुम्ही बघू शकता हे अंतर ह्या कोपऱ्यावर टाकायचं, त्याचा आपल्याला फायदा होईल. आता इथं बेसल डोस टाकण्याची पद्धत बघू शकता तुम्ही, हे असा बेसल डोस टाकायचा, आपल्या रांगोळी घालून असा बेसल डोस टाकायचा. आणि इकरी आता आपण 450 ग्राम आपला डोस होत आहे इथं इकरी प्रत्येक साईडला, ह्या बी साईडला की नाही कोपऱ्यावर टाका बेसल डोस, आतमध्ये अजिबात बेसल डोस टाका नाही. बघू शकता इकडे आपल्या 450 ग्राम डोस भेटून जातोय. जरा सांगायचं राहूनच गेलं त्यामुळे तुम्हाला सांगत आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला दुईकडे बेसल डोस टाकायचा आहे. आणि आता इथं ट्रॅक्टरनं आपल्याला माती लावायची, तर ट्रॅक्टर कुठला वापरायचा माती लावायला, ती तुम्हाला पुढे व्हिडिओतून सांगतो. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर माहिती भेटून जाईल. अशा प्रकारे तुम्ही बेसल डोस टाकून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अंतर कुठं टाकले आपण, ही खोड हित आहे आणि हिथं आपण बेसल डोस टाकलेला आहे, कारण की मुळ्या कोपऱ्या अवस्थेत आहे, बुडात अजिबात बेसल डोस टाकायचा नाही. आणि डबल ड्रीप आहे, त्यामुळे आपलं लगेच बेसल डोस विरघळणार आहे. या साईडला हिथंच आपण ह्याच्यावर ड्रीप टाकणार नाही, खांदणी झाली की. ट्रॅक्टर मागून येत आहे, तुम्ही बघू शकता किती ट्रॅक्टर येते. माती अतिशय सुंदर. आपण जास्त खोलवर लावत नाही माती, फक्त आपल्याला जेवढी गरज आहे तेवढी खोडवायला माती लावत आहे. आणि बघून घ्या तुम्ही आता एकदा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.